पेक्षा आमचंच आज जाहीरपणाने एक मत आहे चला जाऊ द्या मला ही विनंती करायची नव्हती पण मला माझ्या समाजासाठी करायची कारण आम्हाला तोडगा काढायचा आहे आम्हाला आम्ही मजा करायला आलेलो नाहीत मुंबईला माझा लोक इथं गाऱ्या थंडीत कुडकडतील आमच्या जितकेच मुंबईचे हाल आहेत तितकेच आमचेसुद्धा हाल आहेत आमचं बी सोपं नाही दोघांचे हाल होऊ द्यायचे नाही आता ही सरकारच्या आतात तर आमची अशी विनंती मुख्यमंत्री साहेबानं देवेंद्र फडणवीस साहेबांना आणि अजित दादा पवार साहेबांनी स्वतः प्रत्यक्ष यांनी चर्चा लिहून ही तोडगा काढावा ही माझी समाजाच्या वतीनं तिघांना सुद्धा विनंती कारण आम्हाला बी मुंबई याची हाऊस नाही नसता मात्र मग आम्ही मुंबईकडे निघालेले तुम्ही स्वतः तिघही लक्ष घाला मी समाजाच्या वतीनं तुम्हाला विनंती केली शेवटची तुम्ही तिघांनी त्यांनी यावर चर्चा करावी हे तोडगा लगेच काढावा म्हणजे हे सिस्टमंडळ जे येणार आहे नाही हे असंच राहील दादा चालू हे शिष्टमंडळ आलं ते जुनं आलं नवं गेलं दुसरे बिचारे विनाकारण मार्ग काढतात आम्ही त्यांना दोष नाही पण शिष्टमंडळाकडून काही तोडगा निघत नाही ना आता कवर आता तिघ तुम्ही या एकत्र या ना, नाही तर तिघ मिळून एखादा या पण तुम्ही तिघ आता याच लक्ष घाला की समाजाच्या वतीनं तुम्हाला विनंती नाही नाही शिष्टमंडळा आतापर्यंत मनोजारंगे पाटलांनी शिष्टमंडळाची चर्चा जी आहे ती व्यासपीठावरती घेतली मग आज बंद दाराड चर्चा केली मध्ये चर्चा परवानगी दिली नाही आझाद मैदान पोलिसांनी तुम्हाला एक नोटीस सुद्धा आणून दिलेली ते म्हणतात की तुम्ही दुसऱ्या मैदानावरती तुमचं आंदोलन करा आझाद मैदानावरती येऊ नका त्याऐवजी नवी मुंबईतलं मैदान सुचवलंय म्हणजे मुंबईत येऊ नये अशा प्रकारचा त्यांचा प्रयत्न आहे असं म्हणा ना नाही आझाद मैदानावर व्यासपीठ उभा राहिले तिथल्या कमिशनर ते साहेब कोण आहेत कमिशनर साहेब त्यांनी दिले मला आताच तिथल्या सगळ्या आमच्या बांधवांचा कॉन्टॅक्ट झालाय तिथं आम्ही अमरून उपोषण करतोय म्हणून त्याबाबत ते आमचा अर्ज आमचासुद्धा तिकडून आलेला अर्ज आहे तिथल्या सुद्धा लोकांचा अर्ज आहे असं काहीच नाही तुमचं भूमिका तुमची वेगळी दिसते शिष्टमंडळाला तुम्हाला कशा वाटतंय अरे बाबा मी जेवण केलं नव्हतं तिथे काय बंधारण फिरदार माझ्या समाजाला माहिती बंधारण नाही तिथं सभा घेतली तिथं माझ्या समाजाला काही प्रॉब्लेम नाही तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे आम्हाला काही प्रॉब्लेम नाही येत अरे शिष्टमंडळ नाही येते अधिकारी येते एक दादा ते एक अधिकारी येत ते फक्त माहिती द्यायला आले हे बघा ही माहिती द्यायला आले ती अरे पण माझ्या समाजाला अडचण नाही ते, ते ना का पैसे दिले मला आणून काही अरे मग काय तुम्हाला काय नाही समाजाला म्हणलं पाहिजे अडचणी नाही असं नाही का बर तुम्ही पहिल्या दिवसापासून पहिल्या दिवसापासून अरे प्रश्न नाही मिनिट थांबा सगळे शांत बस तुमचे दोन दिवसापासून आला त्याच्यापासून तुमची तीच खतखत तुमचे प्रश्नच वेगळे आल्यापासून अरे माझ्या समाज नाही अडचण मला जेवायचं अरे ऐका हो तुम्ही तुम्ही हबा तुम्ही खरे आज आधार जनतेचे ऐका प्लीज तुम्ही खरे आधार स्तंभ आमचे ऐका आतापर्यंत तुम्ही साथ दिली मेड्याच्या बांधवाने मी जेवण केलं नव्हतं तोवर मला टाइम वाचवायचा म्हणलं चला बोला इथं जेवता जेवता इथं जेवता जेवता बोला बरं व्यासपीठावर नेलं पोरं येतं सगळे तिथेही पोरच होते अंतरवालीत पण त्यांना विचारलं मी चर्चा करतोय तोवर तुम्ही गाड्या लाईनीत लावा वेळ जाण्यापेक्षा आणि ते बी भेटेत ते बाबा लोकात मग आम्ही नाहीत त्यांचे प्रॉब्लेम तर मग मला जातीचा मार्ग काढायचा आहे मी तरी वागू तरी कसं ते त्या पोरात नाही काहीच नाही ते म्हणले आता शिष्टमंडळ कोणते पत्रक घेऊन येणारे म्हणलं द्या मग मी चाललो मुंबईकडे मुद्दे तुम्ही काहीच नाही तेच मी बोललेलं होतं ते काहीच नाही चाल चालतं माझ्यात राह चोपन्न लाखाच्या नोंदी बाबतची चर्चा झाली त्यांच्या नातेवाईकांना प्लस चर्चा झाली सगळ्या स्वऱ्यांच्या अध्यादेशाबद्दलची चर्चा झाली आम्हाला तिने अत्यंत गरजेचे आहेत प्रॉपर्टीच्या खाटल्याबद्दलही झाली पण ते, ते, ते तो समजा बाकीचा जनरल विषय ते लगेच करायला तयार आहेत आमच्या गुन्ह्याबद्दल राज्यातल्या झाली ते म्हणले ते आदेश काढता येत आणि घेऊन यायले म्हणलं मग काय चर्चा करून उपयोग आहे मग जेवायचं झालं म्हणलं मी जातो आम्ही मुंबईकडे निघतो फक्त बंदारा आड मला डागण्यात आलो मी तुम्हाला विनंती करून सांगतो मी आडचा नाहीये ते भ्यायला लागलेत लोकात यायला ओके मग आता मार्ग नोंदी किती नोंदी सापडल्या लोकांना किती प्रमाणपत्र दिले त्याचा काही आकडा सांगितलेला आहे काय आणि तोंडी सांगितलंय पण अधिकृत माझ्याकडे आल्यामुळे मी नाही सांगत अधिकृत नाही मी त्यांना डाटा मागितला होता त्यांनी डाटा ना आणल्यामुळं मी नाही सांगू ते कुठला हे म्हणले नाव सांगू नका साहेबाकडूनच चालते तिकडूनच मंत्रालयाकडून मुख्यमंत्र्यांचं हेच हेच होतं त्यांचं तेच ते नेतेच लिहून नेलंय हे आता आले परवासे हे साहेब त्यांनी तेच लिहून नेलतं

नाही नाही सत्यता एक माणूस म्हणून बोलतो तुमचा पत्रकार म्हणून विचारणं गरजेचं आहे मी तुम्हाला दोष बी देत नाही आणि समाजाने देऊ नका अजिबात कोणीच त्यांचं विचारणं गरजेचं आहे पण बंदारा आठ ते लागलेत घोषणा दिल्या सांगू आता मग आता आडून घे आता इकडून मला भेल नाही जावं तर तिकडून <laughs> मैदानावर परवानगी नाही तरी तुम्ही आझाद मैदानावर जाणार का परवानगी दिली परवानगी घेतली तिथल्या आमच्या बांधवांनी त्यांनी सांगितलं एक बाजू सुद्धा दिली त्यांनी आझाद मैदानची स्टेज चालू आहे पोलीस बांधवाने त्यांना दिली असं त्यांनी मला आता सांगितलं वाटल्यास तुम्ही वीरेंद्र पवारांना विचारा दिली का म्हणजे त्यांच्याकडे ते कागद म्हणले त्या नोटीस त्यांनी मला सांगितलं मी वाचली नाही उठलो होतो मी नेमकं कपडे घातले मला जायचं होतं ते म्हणले एकच मिनिट एवढं उत्तर देतलं त्यांनी मी वाचले नाही ते म्हणले काहीच नाही जे कोर्टात हे जे कोर्टात हे त्या त्याच्याबाबतची ही नोटीस आहे म्हणलं आमचे वकील बांधव जाणार या नोटिशीमध्ये ते सगळं दिलेलं आहे कोर्टाने काय निर्देश दिलेले आहेत तर तिथं जाऊन तरी काय करायचं आहे तिथं जायला हवश्य काय आम्हाला तर नाही आहे माझा समाज आरक्षणासाठी तिथं चाललाय आम्ही तोडगा निघावा म्हणून इथं आत्तापर्यंत थांबलो पण तोडगा नाही आहे त्याच्यात जे आम्ही त्यांना परवा सांगितलं तेच आहे त्याच्या अगोदर आठ दिवसापूर्वी सांगितलं तोच विषय आहे दीड महिन्यापूर्वी सांगितला तोच विषय त्याच दुरुस्त्यात त्यांचं ते सुरू आहे आणखीन सुद्धा परंतु त्यातलं एक सकारात्मक असू शकतं असं मला वाटतं की त्यांचं एक मोठं शिष्टमंडळ आणखीन थोड्या वेळाने येणार आहे आणखीन थोड्या वेळानेणार आहे त्यानंतर त्यांचं असं म्हणणं आहे की त्याच्यात परिपत्रक शासन निर्णय आदेश असणार आहेत असं त्यांचं म्हणणं आहे म्हणलं ठीक आहे मग तेच यावद्या तोवर आम्ही चालतो मुंबईकडंच कारण इथं काही जणांच्या काही बाईट आल्या तर असं मी ऐकून ये की बाईट आल्या तर ते गुलाल उधाळणारे इथंच म्हणून हा लोणावळ्यातच आता मग आम्ही पण थांबलो आम्हाला आरक्षणाचाच गुलाल उधळायचा आहे पण जे एकूण चर्चेत काही नाही सगळे परिपत्रक येत आहेत निर्णय येत आहेत अमुक काढतायत सोय सगळे सोयारींच्या व्याख्याच काढतायत चोपन्न लाखांचा विषय का <coughs> काढतायत चोपन्न लाखांच्या नोंदी मिळाल्या त्यांना तेवाईकाचा विषय काढतायत म्हणजे काढतायत येत आहेत येता आहेत ये असं म्हणत आहेत काढता आहेत मग था ते काढणारच आहे समजा आणखीन पण आणि मग मी नाही थांबू शकत मला जात महत्वाची आहे ना मग त्यांचं शिष्टमंडळ येणार तर पुढे थांबल आम्ही तिथं थांबू पुन्हा चर्चा करू कधी येणारे आणि ते म्हणतील तिथं रस्त्यावरतीच एखादं त्यांना वाटलं मॉप म्हणू या त्याला आंदोलकांच्या समोर नको तो मान्य आहे बाजूला थांबू आम्हाला तोडगा काढायचा मुंबईपर्यंत सांगितलं त्यांनी पण मोठं